नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, केंद्रीय राष्ट्रीय लोकशाही आघाडीने तिसऱ्यांदा सत्ता स्थापना केली आहे. हे सरकार यंदा त्यांच्या पहिला अर्थसंकल्प सादर करेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी महत्त्वपूर्ण घोषणा करतील. शेतकऱ्यांना या बजेटकडून मोठ्या अपेक्षा आहे. त्यांना खते आणि रसायनवरील कर कपातीसह कर्जमाफीची अपेक्षा आहे. तर केंद्र सरकारने त्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवून दिलासा देण्याचा प्रयत्नात आहे. सध्या पीएम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये हप्ता मिळतो. या हप्त्यात भरघोस वाढीची योजना आहे. अनेक अल्पभूधारक शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवण्याची शक्यता आहे. पीएम kisan samman nidhi योजनेचा हप्ता वाढवण्यात येऊ शकतो. सध्या त्यांना वार्षिक सहा हजार रुपये हप्ता मिळतो. तो वाढवून सरकार दहा हजार रुपये करण्याचा विचारात येते. सध्या तीन हप्त्यात ही रक्कम देण्यात येते. सरकार चार हप्त्यात रक्कम देऊ शकते. पीएम किसान योजनेचा हप्ता वाढला तर शेतकऱ्यांना अनेक कामांसाठी ही रक्कम उपयोगी पडेल. त्यांना खते, बी बियाणे खरेदीसाठी त्यांचा वापर करता येईल. केंद्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये शेतकऱ्यांना मदतीसाठी पीएम किसानची घोषणा केली होती. आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता नुकताच जमा केला. किसान सन्मान निधीच्या योजनेत थेट शेतकऱ्यांना बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत रक्कम जमा होते. दर चार महिन्यांनी तीन हप्त्या ही रक्कम जमा करण्यात येते. पण पात्रता निष्कर्ष त्यातील काही अटी आणि शर्तीमध्ये अडकलेले आहे. काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे आता सरकारने शेती अवजार, ट्रॅक्टर, खते, रसायने आणि शेती संबंधीच्या इतर खरेदीवर सबसिडी द्यावी आणि ती डीबीटी माध्यमामार्फत थेट शेतकऱ्यांना खात्यांवर जमा करण्याची मागणी पण जोर धरू लागली आहे. शेतकऱ्यांना स्वस्त दराने कर्ज देण्यासाठी सरकारने एक स्वतंत्र एजन्सी नेमावी. त्या माध्यमातून योग्य आणि पात्र शेतकऱ्यांना स्वस्त दराने कर्ज द्यावे. त्यासाठी डीबीटी माध्यमाचा वापर करावा अशी मागणी पण जोर धरत आहे. काही विकास कार्यक्रमासाठी शेतकऱ्यांची निवड करावी, त्यांना प्रशिक्षण द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. सध्याच्या ज्या काही शेतकरी विकास संस्था बँक आहेत त्यांच्या शेतकऱ्यांना किती फायदा होतो याची समीक्षा करण्याची मागणी होत आहे. तर एक मध्यस्थ नोडल संस्था उभारण्याची मागणी शेतकरी वर्ग करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी.